आता सुपारीचा खेळ राहिला ना, घ्या सुपारीचा खेळ आता.
दोन्ही हाताने सोड की तू.
ए, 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 एकाच हातात असतोय. हा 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 सागर धर पॅक, सागर पॅक,
हा दोन्ही हाताने.
सागर लागा धर की जाम.
सागर पॅक धर, सोडू नको. चिटिंग करायची नाही सागर, सागर सोडायची नाही, सोडायची नाही. ए नाही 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 नाही, ए सागर सोडायची नाही, सोडणे का नाही. ए ए सुटे,
चिमटा घेऊ नका.
घेते.
पाणी आणखी तू.
ए पाणी आणा की वहिनी तुम्ही.
पाणी नाही, नुसतं सुपर खेळतात. एवढं पातील हे आण गम्याला आण.
नाही, पान गाण फक्त.
हा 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 हा.
आणि त्यात पा- हे टाकायचं हळदी कुंकू. ह्यात पाणी पाहिजे तिथं आपल्याला.
किती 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 राग राग करतात.
पाच बाऱ्या खेळू दे. पाच बाऱ्या खेळू द्या.
रेकॉर्डिंग होते, रेकॉर्डिंग होते.
पाच
हा, पाच बाऱ्या खेळू द्या.
हा हा बोले आला का बायकोला घेऊन? हा हा हा.
बोलायला आला.
तीन तीन काय करणार कोणती गोष्ट? तीन तीन पाच
पाच बारा खेळू.
पाच वेळा त्याला तीन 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 नाही, पाच पाच बरं.
बाऱ्या. आला आला. पाच पाच बाऱ्या.
पॅक धर सागर, पॅक.
पाणी कशाला पाणी?
सागर
सुपारी धरू दे की दोघांना.
मामा त्याला एकदा म्हणा लागे.
काय?
मित्रांनो, सुपारी एकदा म्हणा.
आ ए मित्रांनो म्हण रे एकदा. <laughs> की तसंच म्हणतो. हा
अजून पाच वेळा धर तशी.
हा पाच वेळा धर चल.
पाच वेळा. पाणी
सुटीने नसते का धरायचे?
लागतं सुपारीत, पाणी लागतं. अशी कुरडी खेळत नाही.
तू पॅक धर सुटे, सोडूच नको.
नाही नाही, सुट्टीने मी सुपारी धरायची, पण तू कशी धरायची असते?
अशी धरायची अशी.
कशी दाखव.
अशी जाम.
अरे वा वा वा.
आता कशी सोडणार मग?
<laughs> बोगदा बोगदा दाताचा बोगदा.
बोगदा दाताचा बोगदा.
डायरेक्ट इकडून तिकडे हवा पास. हा आणली का?
आणि हळदी कुंकवाचा आण, हळदी कुंकू आण.
हा हा. वहिनी लयच रागावतात गाड्या. वहिनी तुमच्या लय जुम आहे बर का आता.
बरं, सुपारी
दे हाताने, आता हाताने घेऊ तो.
ए ती दिसतंय की त्याच्यात.
नाही, त्याला हळदी कुंकू करायचंय अजून.
नाही अजून.
कर की मग
करा म्हणतात ती, म्हणतात मग.
आता पॅक धर.
त्याच्यात.
तुझ्या हिशोबाने, तुझ्या हिशोबाने पॅक धर.
जम धर असं आता. जाम धरायचं.
बरं ठीक आहे. हा हा नका भांडू म्हातारा माणूस बघून. हा हा चला घ्या.
हा?
पॅक पॅक एक एक चिमटा घेऊ दे.
चपटीच बघितली.
हा सोडा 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 सोडा.
पॅक धर. घसरती ती.
हा काय करते सागर?
काय करते तसलं काय करतो रे नेबळेवानी जरा.
सागर सागर दिली सोडतोय सागर. ह्याला घे कोपऱ्यात रे जरा.
जर की जाम जरा.
हा जाम धर की जरा.
नाही, अशीच असती.
जर बरं जाम, आता बघू कसं आहे तुझी ताकद तुझ्या हातात.
हा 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 धर.
एवढा कसा नेबळायला का?
बघ केला का चार दिवसात बायकोला नेबळा झाला का?
हा, अरे तिचा हात सर बरं केवढस दिसते तरी तो.
किती हसा येतोय बघ. सोडली का सोडली का?
घसरते.
बघ कशी हसती कशी हसती कशी हसती ताय कशी.
तुला कळलं ते सोड.
<laughs> हा चला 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 चला.
सोड.
ए ए केशव तुझं कॅसेट वाजायला लागलं.
हा हा.
हा हा जरा जरा पॅक
इकडे जरा, इकडे जरा सुपारी इकडून निघती.
हा हा
धर सागर. ए हा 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 कसा भरती कराव तुला?
बोटाच्या शेंड्यावर असती, तुम्ही काही सांगू नका. अगर
हा
असते. हा
शेंड्यावर अशी. हा.
हा जाम जाम जाम.
हा, जाम तर. ए, टाकलं.
हा हा सोडते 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 सोडते.
नाही, एवढी ताकद राहत नाही आता, मी बघितलंय.
हो.
केवढ्या कॅमेराला हाय कर आपे दे पप्पाला.
लगेच सोडते ती.
खरंय.
हा.
सागर नाही फुटत.
हो.
हा चला.
आता आता ह्यो काही कशी धरते बघ.
हा आता आता बघा अशी सुट्या.
इथं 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 धर. तळातात तिथं.
हा बघा सांगणारे सगळेजण झाले. हा
हा.
अग bye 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 bye.
कोणावर काम दाखवून एकदा. येत ना.
आता काय तू सुटतच नाही सागर, एकाच हाताने ह्यो काढीन बांगड्या फोडून सुट्टी.
एकाच हाताने सोडायची. सुटीने पूर्ण ताकद लावली बाबा.
अरे ए, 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 ए. गाणे लाव गाणे लाव.
नाही सुटत, नाही सुटत.
ए, ए, ए. अर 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 सोडले सोडले पैलवान जिमची ताकद राहिली का अजून?
अरे रे रे रे, सोडले. ताकद.
त्याच्या मांडीवर हात ठेवायचा, त्याच्या त्याच्या हा मांडीवर हात ठेवायचा.
ए टायमिंग लाचा वहिनी तुम्ही.
टायमिंग कवा टायमिंगच काय नाही, टायमिंगच काय नाही.
अनलिमिटेड टायमिंग आहे फक्त त्याच्या त्याच्याच मा- मांडीवर हात ठेवायचा.
टायमिंग नसतं ना? ए, होऊन द्या निवांत वहिनी, उशाला आणावं झोपाय मला इथं. काय झोपून करतो निवांत आता काय ना दाजले बाहेर.
असू दे
हा
शिट्या ठेव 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 अशी एक
आप्पाचा आप्पाचे.
हा
अशी
हा
अरे तो आप्पा
अशी.
फुलोरी सांगते.
कुठे गेला? कुठे कुठे?
गाडी वाईट गाडी.
अय आप्पा आप्पा एकीर
असा हात घाला.
सागर खाली हात घालायचा असतो सागर.
केळीचे बागायतदार खजिनदार वजनदार आप्पा पप्पू या या. कप केला का?
तिकडे पलीकडे दापा दोतरा हे.
हा खेळा चला ऍक्शन.
सुपारी हातात ठेवू नको.
ए ए अय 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 अय
पटापटा.
एकामेकाची माया करते अरे हे.
माया करता का एकामेकाशी होय रे?
हा,
आ
एकदा नाही जवळ सुपारी सोडायची नाही, बघ
आता धर.
सुपारी सोडायची
आता आता जाम धर.
बघ सुटत.
नाही.
हा सोड शेटे तू सोडून देऊ नको लगेच तुला रोख बाय ठोक
झालं आता पाचवा तेवढी शेवट.
बघू हे हे ह्याला बघू सुटते का नाही.
दहा रुपये. हा आहेत माझ्याकडे दहा रुपये आहेत की.
अरे सोडलं.
सोडले वय चल वीस रुपये काढ. हा
आता धरली तशी तिला सोडायला.
आता तू सागर धर.
हा चक्री आज लगेच.
दोन हात.
हा, दे दोन्ही नाही एकाच हातात.
ह्याच्यातलं कधी घ्यायचं?
नवरीन धरायचं दोन्ही.
आता नाही, थांब जरा.
ए कुर्डी सुपारी तू भिजवतोय पाण्यात.
हा हा
कुर्डी सुपारी म्हणलं पाण्यात भिजवतोय.
कोरडी नि- निघत नाही लवकर.
कुर्डी द्या, कसली द्या, निघ.
कसली द्या का?
कोरडी घे सागर, कोरडी घे.
कसली बी द्या.
हा हात पुस जरा, हात पुस जरा, हात पुस.
लय कॉन्फिडन्स आहे आजीला.
हा हात पुस. अजिबात माया करायची नाही परत, माया करायची काय असेल ते.
चष्म्यात दिसतंय रातचं.
पण बोलायला दिसतंय का नाही?
हा कुठे बोल्या आप्पा आप्पा पप्पू आप्पा कुठे येत? हा नवरीची मम्मी काय इकडे ती आज.
लांब आहे ती.
वर टाकी खुर्ची इथं वर ये.
जाम धरा जास्त.
हा हा मंडपा बस मंडपा.
जुन्यात सोड की, ए, तू जुन्यात धर की, सोड की.
दोन्ही दोन्ही हाताने
अरे कशाला सांगायचं ग बस की.
अगं बाय ए सोडा घे. ए याला काय अर्थ आहे?
हे आम्हाला काहीच मजा यायला नाही, तुम्ही धरताय धरत नाही.
सोडी जात काय नुसतं.
जाम धर ना.
एकदा तर रागात खेळायची अरे.
ना मग तुम्ही दोघंच खेळा, मग आम्ही बघणार नाही तुमचं.
ए
आपण जाऊ उठून चला.
मग काय कर, नीट खेळा धर ना जाम जरा.
जाऊ का? काय असलं तुम्ही न्याबळ्यावर खेळ त्याला जाम आवाज बघाय मजा आली पाहिजे कसं पैलवानासारखा. होऊन जाऊ द्या होऊन जाऊ द्या. काय बी म्हणा आपण काय आताच आहे त्यांना परत राहायचंय संग. <laughs> दादाला पटलं गाड्या दादा.
आता आता हिला हिला धरायला
अजून खेळायची, अजून खेळायची.
हा हा हा
नाही निसटते की.
निसटते का?
जाम धर.
हा हा, जम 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 जम.
इकडच्या हातात धर मग. होय सागर, हे काय हातात?
सोडले की हे.
ए पांडू,
हातात कशी?
आव.
तू एकदा जर पूजाला सोडायला आपण तुझी कशी ये र पूजा, ये र.
हो, चालतंय की, नाही काय अडचण. घे, ये रिंगणात. कुठे?
पूजा इकडं. तू सोडून दाखव त्याच्या हातातले.
ये रिंगणात. ये.
बघू सुटते का बघू. तुझी ताकद दाखव आम्हाला जिंकू.
हं, सोडा.
उठ उठ.
ये.
खरंच उठ, खरंच उठ.
जागा जागा.
बघू दे आम्हाला, बघू तुझे पावर बघू.
ये.
त्याला नाव उठवते, तुझे पावर बघू.
ल लगेच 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 एकाच मिनिटात.
उठ की. ते नाही बरं, इकडे हे झाल्यावर
थांब की आधी ह्यांचं होऊ दे, तुमचं काय आहे या?
आमचं पण नवरा बायको.
तुमचं आता झालंय तुमचं जुनं, थांब ह्यांचं होऊ दे.
नाही आम्हाला बघायचं.
हा
ए ए बरं धर.
जोरात धरलेली पाठ.
हा हा हा.
नाही, तशी नाही, असंच असते.
ए
जाम धर की तू जरा.
जामदार जामदार.
कोणारे काय सांगा नाहीत नीट.
फुलावरी एवढी मोठी बसली की पुढं पंखा आहे.
लगेच सोडतात बघा आता कशी. थांबा की अहो.
हा
तुमच्या हाताकडे लक्ष आहे.
सागर, पावडर आणू का फ्रुटी?
हा,
हम्म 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 हम्म.
आता सुटली नाही पाहिजे हा.
आता रागात रागात.
आता रागात रागात हा.
राग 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 राग, बघू बघू बघू. हे
आता खरं धरलं लागा, आता धरली, आता धरली जवळ.
सागर खाल्लं हात घालत खाल्लं खाल्लं.
सागरला गवत नाही आता, आता सुटत नाही सागरला, सुटत नाही आता, आता
आता सुटत नाही. नाही नाही, सुटे सुटे, पॅक पॅक पॅक. एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
टाइम संपला, टाइम संपला.
न करू थांबली मला.
ए नका कुठे नका नाही तर.
ए न करू तो चिटिंग करतो काय सागर? ती मांडीनं खुणावते. अगं सोड की, अगं सोड की. हा
झालं का तुमचं?
नाही अजून.
हा क्या?
हा.
हा धर.
हम्म.
सोडू नको की.
हा का ग?
आय आय लयच उतावळी गाड्यान. बघ किती नवरा नवरीपेक्षा हिलाच जास्त मजा येते.
लय येडवी केला असं कुठे हाती त्याला.
नाही नाही, आय या.
नाही, आजीला ती येऊन अशी करते.
आयो, दोन दातानी चावली रे. दोन दोनच दात उमटले.
अरे बदल झालं हे.
आ गरम झालं काय? काय चालू झालंय? चाललंय वय.
चाललंय की अजून.
हे ह्याच्यात काय मजा आहे ना, ह्यातलं घ्या गाड्या.
नाही घ्यायचं. एक काढा अंगठ्या बिंगट्या काढा, कुणाचं काय.
हा अ, वहिनी काढा अंगठ्या.
बिचव्या मासोळ्या अंगठ्या काढा, नवरीच्या काढा, तुमच्या काढा.
काढा की दादाच्या हातात, दादा कडे काढा.
तुमचं तुमचं एकदा बघायचंय मला दोघांचं.
काढ.
हा ठीक आहे.
तू किती धरतोय ते.
हा दाजी काढा अंगठ्या आहेत का?
तुझ्या काढ. बिचव्या काढ.
हाय की घातली की शूटिंग मधली नाही घातली.
बिचव्या आणि मसाला.
ए, त्यात ओळखून नाही आलं पाहिजे, जास्त टाकायची खूप.
हा, म्हणजे ओळखू यायचं नाही, नाही तर टपकुनी जाते.
नाही तर लगेच ओळख हे करते मी.
हम्म.
ते करते काय. अजून एक द्या.
पाट राखीन कडक आहे बाबा.
ते हाय हे हाय, तिचं पाणी काय टाकलं नाही त्यात?
हा.
होय का? ताक दोन टाकलं असते त्यात तर.
इथं आहे की.
हा, टाक.
हा, नाही दिसत, नाही दिसत आता.
ए दि- दिसल बर का, दिसतंय
नाही दिसत.
अजून एक दे की काहीतरी.
नाही का? बरं चला, ह्याचा ब्लॉग मी दुसरा बनवतो.
थांबा, देते, थांबा.
थांब थांब.